भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग मिरज शहर यांच्या वतीने शास्त्री चौक वांडरे ट्रेडर्स येथे महिलांना शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरास मंत्री कामगार तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले की, राज्यात महायुतीचे तर केंद्रात भाजपचे सरकार सत्तेत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्यातील महायुती तर केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्य महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या असून त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत राज व ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा महिलांनी शासकीय योजना समजावून घेऊन त्या योजनांचा लाभ घेऊन सक्षम आणि स्वावलंबी बनावे असे आवाहन करीत योजनांचा लाभ मिळवत असताना कोणत्याही अडचणी आल्यास आम्हास निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून त्यांच्या अडचणीचे निराकरण करण्यात येईल असे आश्वासनही पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिले. यावेळी उपस्थित महिलांनी शासकीय योजनांसंबंधी माहिती दिली जाते, परंतु योजनेचा लाभ देत असताना बँकांकडून मोठ्या प्रमाणात अडवणूक होत असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर महिलांना योजनांचा लाभ घेत असताना अडचणी आल्यास त्यांनी जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या शिबिरास भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग मिरज शहरचे पदाधिकारी, अधिकारी, भाजप पदाधिकारी आदींसह अमोल थोरवे, विजय वांडरे, सतीश दुर्गाडे, प्रसन्ना चिपलकट्टी, सुनीता वांडरे, धनंजय कुलकर्णी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.